हिंदू धर्मात नागपंचमीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे आणि श्रावण महिन्यातील सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणून हा पंचमी तिथीला नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. नागपंचमी ही श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमीला येते. यावर्षीची जी नागपंचमी आहे ती नऊ ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. जो कोणी या दिवशी नागदेवतेची पूजा करतो त्याची सापाबद्दलची भीती निघून तर जातेच, त्याचबरोबर कुंडलीतील कालसर्पदोष दूर करण्यासाठी नागदेवतेची पूजासुद्धा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसोबतच भगवान महादेवाची किंवा शिवशंकराची पूजासुद्धा आवर्जून केली जाते. नागपंचमी सण साजरे करण्याचं काही कारण सांगितले जातात. नाग हा महादेवाला अत्यंत प्रिय होता. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात सतत ठेवत होते. नागपंचमीला नागाची पूजा केल्याने महादेवाचे खूप आशीर्वाद मिळतात, म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोष सुद्धा दूर होतात असं सांगितलं जातं. तर यामागची नेमकी ऐतिहासिक कथा काय आहे? तर अर्जुनाचा नातू राजा परीक्षिताचा मुलगा जन्मजय यांनी आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी नागांचा कुळ संपवण्यासाठी खूप मोठा यज्ञ केला होता. कारण त्याच्या वडिलांना तक्षक सापाने मारले होते. ऋषी जरत्कारूचा मुलगा आस्तिक मुनीला ही बाब माहीत होताच त्यांनी नागाचे कुळ वाचविण्यासाठी यज्ञ थांबविला. हा यज्ञ श्रावण महिन्याच्या शुक्ल पंचमीला थांबविला होता. तेव्हापासूनच नागपंचमी हा सण साजरा करण्यात येतो आणि नागाला या दिवशी यथासांग पूजा करून दूध पाजलं जातं. तर या नागपंचमीच्या दिवशी सकाळी उठून आंघोळ केली जाते, स्वच्छ कपडे घातले जातात आणि शिवलिंगावरती पाणी, कच्चे दूध, दही, साखर किंवा मग मध याचा अभिषेक केला जातो. त्यानंतर नागदेवतेचा सुद्धा अभिषेक होतो. नागदेवतेवर दूध चढवून नागदेवतेची आरती केली जाते आणि या दिवशी नागदेवतेला यथासांग गोडाधोडाचा नैवेद्य दाखविला जातो किंवा मग पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो. तर बऱ्याच शेतकरी राजाकडून सुद्धा नागदेवतेची पूजा केली जाते. तर त्याचे आभार मानण्यासाठी किंवा मग त्याची कृतज्ञता मानण्यासाठी सुद्धा नागदेवतेचा सण अतिशय उत्साहामध्ये प्रत्येक विभागामध्ये साजरा केला जातो.
नाग हा शिवशंकराच्या गळ्यातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूच्या पलंगा देखील खाली देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराचा पूजा किंवा मग रुद्राभिषेक केल्यास त्यांच्या जीवनातून सर्पदोष किंवा कालसर्पदोष नाहीसा होतो असं म्हटलं जातं. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापाची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. तर नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर नागाचे चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांचे सर्व दुःख दूर होतात अशी सुद्धा यामागची मान्यता आहे. तर नागपंचमीला या मंत्राचा जप केला जातो. तो मंत्र म्हणजेच अनंत वासुकी शेषाय पद्मनाभाय च कंबलम शंखापालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियामम तथम एतानी नवम नमामी नागम च महात्मनम. संध्याकाळी विशेषतः सकाळी हा मंत्र किंवा मग तस्य विषयामनास्ति सर्वदा विजयी असं म्हटलं जातं. किंवा मग ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात हा गायत्री मंत्र सुद्धा म्हटला जातो. तर अशा पद्धतीने नागपंचमीची संपूर्ण माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.